नमस्कार, आज आपण punatextile फुरसुंगी येथे आहोत. पुणा सासवड रोडवर हे शॉप असून आज आपण डिझायनर साड्या कव्हर करणार आहोत. 320 रुपयापासून अगदी 3500 पर्यंतच्या, म्हणजे अगदी रिझनेबल रेटमधल्या साड्या आज कव्हर करणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. हा सेक्शनमध्ये आपण आहोत. काउंटर नंबर 13 सिफॉन मध्ये. हा काय म्हणाला तुम्ही?
शिफॉनमध्ये ऑल ओव्हर बुट्टा आहे, पल्लू भरलेलं बरं सेमच पूर्ण ऑल ओव्हर राहणार, पल्लू वेगळे येत नाहीत वर्कमध्ये काही, सेमच राहणार.
अच्छा, पल्लू भरलेला असणार का रेगा रेगांचा? ओके, रनिंग. यामध्ये आपल्याकडे भरपूर कलर असणार आहे प्रत्येक sari.
हो, 6 कलरची मॅचिंग येते या, असे 6 कलर येतील,
ओके, हे बघा असे कलर येतील सर्व.
6 कलरची मॅचिंग आहे. क्वांटिटी जेवढं पाहिजे तेवढं भेटून जाईल. हा 470 मध्ये,
470.
हा 6 कलरची मॅचिंग याला पण.
ओके,
हा 570, याच्यात अशा डिझाईन येतील वेगवेगळ्या.
व्हरायटी छान छान दाखवत आहेत. 570. ओके, हे जॉर्जेट पण आहे.
त्यात हा जॉर्जेट शिफॉनमध्ये 610 मध्ये, हा सिल्कमध्ये 660 रुपये.
610,
त्यात पण 8 कलरची मॅचिंग आहे,
660. ओके, याला पैठणी सारखे बॉर्डर आहे.
पैठणी बॉर्डरचा.
ओके,
हा 570 मध्ये, 570.
570. ओके,
आता हा एक आहे कमी कमी, हा एक येईल 490.
490.
हा
झटपट नेसता येणाऱ्या साड्या आहेत या
शिफॉन जॉर्जेट सिल्क.
आणि डेली यूजला पण वापरू शकतात ऑफिससाठी वगैरे.
हा एक आहे बाटा सिल्कमध्ये 530 रुपये.
वा, सुंदर.
हा 530 मध्ये.
500, सुंदर sari आहे 530 मध्ये.
ते आता वेगवेगळं जर घेतलं तर आपण मग
हे त्या पद्धतीने दिसते बघा. इथे त्यांनी साड्या लावलेल्या आहेत. ही जी sari आहे
670 मध्ये या.
670.
हा 730 आहे. पैठणी बॉर्डरच्या सर्व डिझाईन आहेत वेगवेगळ्या.
ओके, हा किती म्हणाला?
730, हा खाल्ला 670.
730. सिक्वेन्सचं टिकलीचं काम आहे याच्यामध्ये आणि पुढे वर्क आहे.
हा टिकली वर्क. आणि मग असं तसं थोडंफार ऑर्गेन्झामध्ये आहे 700.
700 रुपये. ओके, ऑर्गेन्झा.
याच्यात तुम्हाला वेगवेगळे रेंज येईल. हा 880 वाला ऑर्गेन्झा,
ओके, ऑर्गेन्झाच आहे ना? 880.
हा 910.
यावर पण वर्क आहे. वाव, ही पण छान आहे. 910.
हा
याला अशा प्रकारचं गोटापट्टी वर्क येते साडीला. सुंदर sari दिसणार आहे.
एक आहे 970.
970. सुंदर आहे.
तर हा वर्कमध्ये कमीत कमी स्टार्टिंग आहे 800 रुपये.
मोती काम केलेलं आहे यावर बघा असं. ओके,
जॉर्जेट शिफॉन.
सुंदर आहे. हे जॉर्जेट आहे.
हा एक ऑर्गेन्झामध्येच आहे 850 रुपये. एकदम सुंदर डिझाईन आहे. हा 4-5 कलरची मॅचिंग आहे.
850. वा, सुंदर.
त्याच्यात हा एक आला आहे नवीनच आता 900मध्ये सिक्वेन्स टाईपमध्ये.
ओके,
हा बी एकदम सुंदरमध्ये आहे.
हे सूत काय आहे?
हा ना, हा जॅमेजो कपडा आहे, जॅमेजो.
हा, अच्छा, सध्या याची फार क्रेज चालू आहे, बरोबर ना?
हा हे हेच बरोबर.
काय रेंज म्हणाला याचं?
हा मॅडम मार्केट रेट आहे आपला 1800 900 रुपयाला आपल्याकडे होलसेलमध्ये बसून जाईल.
900 रुपयाला. वा,
4 ते 5 कलरची मॅचिंग येईल त्याच्यात. असे असे कलर आहे त्याच्यात.
सुंदर sari आहे. आणि सिंगल sari पण घेऊ शकतो ना, असं काय नाही?
हो, सिंगल घेऊ शकता. हे कलर आहे त्याच्यातले.
ओके, हे बघा, बाहेर तुम्ही हे घ्यायला गेला ना तर खूप महाग आहे sari.
हे सर्व एक 4 ते 5 कलरची मॅचिंग येते अशी.
आपल्या इथं होलसेल रेट असल्यामुळे तुम्ही सिंगल sari सुद्धा होलसेल भावामध्ये खरेदी करू शकता.
900 रुपये, 900 रुपये.
सुंदर व्हरायटी आहे बघा, फक्त 900 रुपयाला sari आणि इथं कुठली फसवणूक होत नाही. इथे त्यांनी MRP दिलेली असते बघा, हीच MRP तुम्हाला मिळणार आहे. 1800ची sari 900 रुपयाला.
हा, त्याच्यात म्हणजे मग थोडं रेंज पुढचे जाईल सिल्कमध्ये. ह्या 1370वाला आहे. त्याच्यात पण एक 4-5 कलर येतील तुम्हाला.
ओके ओके, ह्याचं सूत पण वेगळं आहे तसं.
हां, सूत वेगळे.
काम पण छान आहे त्याच्यावरचं, जसं क्वालिटी आहे तसे रेट आहेत.
1590मध्ये, 1590.
किती म्हणाले हे? 1500. बघा, हे सूत पण खूप छान आहे बघा, जरा याला शाईन आहे आणि वर्क पण भरपूर आहे साडीवर, पूर्ण वर्क आहे. ह्याचं प्राइस आहे बघा, हे बघा
हा 1380
1380. सुंदर
सिल्कमध्येच.
कॉपरचं डिझाईन आहे याच्यावर, सिल्क पॅटर्न खूप छान आहे,
हा, आता त्यात हा एक सुंदरमध्ये झालेला आहे, नवीनमध्येच आहे. हा 1100 रुपये, 4-6 कलरची मॅचिंग
सुंदर, खूपच छान आहे.
तुम्हाला. हा 1060मध्ये या,
1000.
60मध्ये 4-5 कलरची मॅचिंग आहे.
वा,
त्याच्यात हा एक जोमॅजो सिल्क म्हणून आला आहे, हा बी सुंदर आहे लाईट कलरमध्ये.
ओके
ह्याच्यात पण डिझाईन वेगवेगळे येतात, प्रत्येक वेळेस डिझाईन चेंज होईल.
ओके,
हा 1410वाला डिझायनरमध्ये एकदम सुंदर.
वा, किती सुरेख आहे बघा,
त्याच्यात 4 ते 5 कलरची मॅचिंग येईल अशी. हा कलर आहे, हा एक येईल, हा एक येईल, हा एक कलर, असे 4 ते 5 कलरची मॅचिंग आहे.
सुंदर आहे. 4 कलर. ओके,
त्याच्यात पण डिझाईन वेगवेगळे येतील तुम्हाला.
दर 8-15 दिवसांनी आपल्या इथं साड्यांची व्हरायटी बदलत राहणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर शॉपला भेट द्या तुम्हाला जर साड्या आवडल्या असतील तर.
हो, हा लाईट कलरमध्ये आहे, 1450
1450.
50. ह्याच्यात पण 4-5 कलरची मॅचिंग आहे. ह्याच्यात प्लेन बॉर्डर आणि फॅन्सी ब्लाऊज आहे, क्रशमध्ये आलेला आहे.
ओके,
हा 1570 रुपये. हे पण sari एकदम सुंदर आहे.
वाव, खूपच छान आहे ही sari, मला पण आवडली,
ह्याच्यात पण असा कलर आहे, 4 ते 5 कलरची मॅचिंग आहे. ब्लॅक, ब्ल्यू, सर्व वेगवेगळे कलर येतील तुम्हाला.
छान आहे एकदम.
हा, अशा टाईप आहे.
ते बघा, वा, उघडून सर दाखवतात sari, एकदम छान दिसते.
हो, प्लेन आहे,
वा,
ऑल ओव्हर प्लेनमध्ये येईल, क्रशमध्ये.
आणि क्रश असल्यामुळे इस्त्री वगैरे करायची गरज नाही या साडीला, घरच्या घरी वॉश करू शकता.
हां, ह्याच्यात तुम्हाला हा ब्लाऊज आहे.
आणि ब्लाऊज वर पण काम आहे पूर्ण, सुंदर sari असणार आहे.
ह्याच्यात सर्व तुम्हाला मग 2, 2.5, 3, 1500, 1400 वेगवेगळे रेंज आहे वर्कमध्ये पण.
ओके,
आपण म्हणजे एकदम स्लेटमध्ये
हा पॅटर्न उघडल्यावर बघा किती छान दिसतो.
आपण 1410 रुपये मार्केट रेट जाईल तुम्हाला 2200 2300, आपल्याकडे 1410मध्ये होलसेलमध्ये बसेल.
काय रेंज म्हणाला होता याची? 1410. बघा किती सुरेख sari आहे, 1410.
हे डिझायनर ब्लाऊज आहे साडीचा पूर्ण,
आणि यामध्ये 3-4 कलर आहेत.
3 ते 4 कलरची मॅचिंग येते.
ब्लाऊजवर पूर्ण वर्क आहे.
हां
प्रत्येक sari इथं उघडली जात नाही, कारण की कसं आहे ना, ह्या साड्या नाजूक असतात आणि जेव्हा तुम्ही फायनल करता तेव्हा आपल्याला अशी sari उघडून दाखवली जाते, त्यामुळे तुम्ही तेवढं लक्ष द्या, कारण की प्रत्येक sari होलसेलर असल्यामुळे ही उघडली की त्याची क्वालिटी डाऊन होते.
हां, हे होलसेलचे रेट आहे आपल्या, त्याच्यामुळे sari खोलण्यात येत नाही. जो फायनल होईल तो कलर मॅचिंग होऊन जाईल. हां हां, त्याच्यात हा एक आहे 1340मध्ये ऑल ओव्हर सिल्कमध्ये.
हा पॅटर्न बघा, सुंदर व्हरायटी आहे.
ह्याच्यात 5-6 कलरची मॅचिंग येईल.
आपल्या शॉप सारखी रेट तुम्हाला कुठेही मिळणार नाहीये. एकदम होलसेल रेटमध्ये तुम्ही सिंगल साडीची खरेदी करू शकता.
ह्याच्यात पण याचा ब्लाऊज वर्कचा आहे, असं ब्लाऊज वर्कचं आहे,
हे बघा, त्याच्यावर पण कामवर पण हे असतं, कापड असतं सुंदर.
वर्कचं ब्लाऊज आहे. आणि एक कलर येते, असे कलर आहे.
भरपूर कलर आहेत, 5 ते 6 कलर आहेत, सगळे डार्क कलरच असणार आहे.
5-6 ते 5-6 कलरची मॅचिंग आहे ना डार्क कलरमध्ये.
सुंदर.
त्यात मग लाईट म्हणलं तर हे रेंज वाढत चालते लाईट कलरमध्ये, आपण थोडं हेवीमध्ये जाईल.
ओके,
हा एक आहे, हा 2710 रुपये डिझायनरमध्ये.
2710.
हां, रिटेलला शॉपला जर बघितले तुम्हाला 4200 3200 अशी पुढचीच रेंज जाईल.
सुंदर. 5000. हे बघा, याच्यावरचं काम तुम्हाला दाखवते. हे खड्यांचं काम आहे, क्रिस्टल काम आहे पूर्ण आणि मध्ये सिक्वेन्सचं काम आहे असं असणार आहे.
पूर्ण मीनाकाम आहे
आणि पूर्ण साडीवर काम आहे बघा अशा पद्धतीने.
ऑल ओव्हर. आणि हा वर्कचं ब्लाऊज आहे डिझायनरमध्ये.
आणि ब्लाऊज बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये डिझायनर ब्लाऊज आहे आणि मिऱ्यांच्या इथं सुद्धा सुंदर अशा प्रकारचं काम असणार आहे.
हां,
हे मिऱ्यांवर काम येणार आहे.
ह्याच्यात पण 4 ते 5 कलरची मॅचिंग आहे, 4-5 4-5 कलरची मॅचिंग.
रेंज काय म्हणाला याची दादा?
2710मध्ये बसेल.
2700. याच्यामधले कलर्स बघा.
असे कलर आहे. त्यात मग अजून थोडा वेगळा आहे, हा थोडा अजून हेवीमध्ये.
ओके, या सेक्शनला शेवटची sari काय रेंजची असणार आहे?
हा 3040. सध्या तर आपल्याकडे आहे तर 3 3 3200 2800 2700.
ओके, रिझनेबल रेटमध्ये ठेवलेले आहेत.
जसं जसं रेट येणार तसं हां,
तुम्हाला हेवी रेंजच्या हवे असेल तर दुसऱ्या सेक्शनला आपण बघू शकतो. या सेक्शनला बघा,
ते मग आपण बघितलं ते लक्ष्मीपतीला तिथं येणार तुम्हाला ते 4 4.5 5 ते मग दाखवलेलं तुम्ही.
4 sari. ओके,
हे आपल्याकडे 3 3.5 पर्यंत आहेत ह्याच्यात.
रेंज आपल्या सगळ्या ठेवल्या जातात, अगदी कमी रेंज पासून हाय रेंज पर्यंत.
हां, 4-5 4-5 कलरची मॅचिंग आहे. याच्यात कमीत कमी सुरुवात आहे स्टार्टिंग वर्कमध्ये जर घेतलं तर 320 पासून ते 3 ते 3.5 हजारापर्यंत.
ओके, डिझायनर ब्लाऊज आहे बघा,
डिझायनर ब्लाऊज आहे, त्याच्यात 3 ते 4 कलर असे येणार.
जसं काम आहे तसेच रेंज आहे बघा.
हां, सर्व डिझायनरमध्ये.
सुंदर व्हरायटी आहे, सुंदर कलर आहे, सूत पण खूप छान आहे.
त्याच्यात हा 2470मध्ये पण आहे,
किती?
2470.
2470.
हा 2470मध्ये ऑल ओव्हर वर्क, पल्लू आणि शोल्डर भरलेला आहे, मिऱ्यातला अर्धा भाग प्लेन आणि वरचा खाल्ला भरलेला आहे.
वाव, हे बघा सुंदर
त्याचं पण वर्कचं आहे, ह्याच्यात 3-4 कलरची मॅचिंग आहे.
सुंदर आहे. याचं पण ब्लाऊजला अशा प्रकारे बाहीला तुम्ही करू शकता काम.
हो बाहेर त्याच्यात मग हाय 2570 रुपये.
2570.
हां,
सुंदर पॅटर्न आहे बघा, याच्यावर पण पूर्ण खड्यांचं काम आहे.
आपण ऑल ओव्हरमध्ये सिल्क सिफॉन डिझायनरमध्ये वर्कचा ब्लाऊज.
वा, हे बघ,
त्याच्यात पण 4 ते 5 कलरची मॅचिंग आहे. रेड, ग्रीन, ब्ल्यू, मेहंदी असे कलर मॅचिंग आहे.
सुंदर कलर आहे.
बाकी मग तुम्हाला त्याच्यात तुम्हाला 1200, 1300, 1400, 1500 असे रेंज आहे सर्व ह्याच्यात.
व्हरायटी प्रत्येक वेळेस आपल्या इथं नवीन माल आलेला असतो, इथे लावलेला असतो का?
हो, प्रत्येक ह्याच्यात. हो, त्यातलं मग हे असं प्लेन बॉर्डर 850, 630, fancy blouse, plain border, पूर्ण प्लेन फॅन्सी ब्लाऊज आणि कंबरपट्टा.
okay, हां, अशी. ओके
त्याच्यात मग वेगवेगळे कलर, त्याच्यात 570वाला आहे, 620वाला, 850वाला, असे रेंज वेगवेगळे येईल ह्याच्यात.
ओके ओके. सुंदर व्हरायटी दाखवली आहे दादांनी इथं आणि व्हरायटी खरंच खूप छान आहे. प्रत्येक sari ही वेगळी असणार आहे.
त्यात मग तुम्हाला जर म्हणलं तर हे पण असं हे कलानिधीचं त्या डिझायनरमध्ये हा 2310मध्ये 3 ते 4 कलर राहतात त्याच्यात.
ओके ओके.
Simple sober.
Golden मध्ये सध्या फॅशन चालू आहे ना, तर गोल्डन मध्ये पण आहे.
हो, हा 1870 आपण डिझायनरमध्येच आहे.
हा कितीला?
हा 1870मध्ये, हा 2030 लाईट वेटमध्ये आहे, एकदम लाईट वेट.
1870 मध्ये. लाईट वेट आहे एकदम. ह्या साड्या वर्कच्या असल्या तर एकदम लाईट वेट आहेत बघा ह्या साड्या. याची रेंज इथंच लिहिलेली असते 2030, एकदम लाईट वेट.
हो, त्यात 4 ते 5 कलरची मॅचिंग आहे. त्याचे कलर असे रेंज येणार ह्याची सर्व असे कलर
आणि ह्या ब्रँडेड साड्या असणार आहेत, बॉक्स मध्ये असतात ह्या. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय.
लाईट वेटमध्ये.
लाईट वेट मध्ये एकदम छान साड्या आहेत, एक नंबर साड्या आहेत.
या ऑर्गेन्झा आहे.
साधारण 7-8 दिवसांनी दादा बदलत असतील ना साड्यांचे पॅटर्न,
हो, प्रत्येक वेळेस डिझाईन 3, 4, 4, 8 दिवसाला, 7 दिवसाला, 5 दिवसाला असे रेंज चेंज होणार. हे मग सर्व 1200, 1100, 1700 organza, chiffon, plain border, fancy blouse हे सर्व अशा ह्या टाईपमध्ये.
वेगवेगळी व्हरायटी येत राहते. ओके
त्यातलं मग ह्या हा बी हा प्लेनमध्ये आहे.
ओके.
हा प्लेन बॉर्डर आणि फॅन्सी ब्लाऊज. हे sari प्लेन येणार पूर्ण आणि हा फॅन्सी ब्लाऊज आहे, असा वर्कचा ब्लाऊज येणार.
अच्छा, आणि हे असं बॉक्स मध्ये ब्लाऊज दिलाय, किती सुंदर, छान.
ह्याच्यात ते 4-5 4-5 कलरची डिझाईन येणार. हा 740मध्ये हा पण सुंदर आहे. हा पण असा आहे सी प्लेन आणि वर्क ब्लाऊज.
वाव, छान आहे, पण सूत पण छान आहे.
हा पण 740मध्ये डिझायनर फॅन्सीमध्ये.
डिझायनर ब्लाऊज, वा, दिसल्यावर sari अंगावर अशी नसते.
त्याच्यात बी 6 ते 5 कलरची मॅचिंग येतात.
वा, सुंदर पॅटर्न आहे. जे पॅटर्न आहेत ना हे सगळे वेगवेगळे पॅटर्न आहेत, भरपूर व्हरायटी आहेत.
बाकी हे सर्व असे वेगवेगळे डिझाईन येतात.
मस्त पॅटर्न आहे दादा. हे साड्यांचे जे पॅटर्न आहेत डिझायनर साड्यांचे, हे तुम्हाला आवडले असतील तर एकच करायचंय, एकदा आपल्या शॉपला येऊन भेट द्यायची आहे. तुम्ही बिझनेस करत असाल तर नक्कीच तुम्हाला होलसेल रेटमध्ये इथून मोठ्या प्रमाणामध्ये साड्यांची क्वांटिटी पण मिळणार आहे. याच प्रकारे तुम्ही सिंगल sari सुद्धा खरेदी करू शकता, ते पण होलसेल रेटमध्ये. तुम्हाला पूर्ण डिटेल पत्ता खाली येतोय, वरच्या बाजूला फोन नंबर येत आहे, शॉपला नक्की भेट द्या.